पंढरपूर चंद्रभागा नदीत तीन महिला बुडाल्या, दोन जणांचा मृत्यू तर एका महिलेचा शोध सुरू. पंढरपूर येथून एक धक्कादायक माहिती समोर येते. पंढरपूर येथील पांडुरंगाच्या दर्शनासाठी आलेल्या तीन महिला या चंद्रभागा नदीपात्रात बुडाल्यात. यातील दोन वारकरी महिला भाविकांना आपला जीव गमवावा लागलाय तर एका महिलेचा शोध सुरू आहे अशी माहिती समोर येते. पंढरपूरच्या चंद्रभागा नदीमध्ये शनिवारी सकाळी तीन महिला भाविक बुडाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यामध्ये जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील दोन महिलांचा मृत्यू झालाय तर एका महिलेचा शोध सुरू आहे. सुनीता सपकाळ आणि संगीता सपकाळ असं मृत महिला वारकऱ्यांची नावं आहेत तर एका महिलेचा शोध सुरू आहे. आज सकाळी चंद्रभागा नदीमध्ये पवित्र स्नान करण्यासाठी या महिला भक्त पुंडलिकाजवळ आल्या होत्या. उजनी धरणातून चंद्रभागा नदीमध्ये पाणी सोडलंय. पाण्याचा अंदाज न आल्यानं या महिला नदीत बुडाल्या. यावेळी प्रशासनाचे जीवरक्षक उपस्थित नव्हते. नदीला मोठ्या प्रमाणात पाणी येऊन देखील आपत्ती व्यवस्थापनाची यंत्रणा या ठिकाणी हजर नसल्याचा आरोप यावेळी मृत महिलांच्या नातेवाईकांनी केलाय.